KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, KOPमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पूरग्रस्तांना मायेची शाल देऊन मायेची ऊब देणारे शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर. रविवार सुट्टीचा दिवस, वेळ सायंकाळी 5:45ची. महापुराने धास्तावलेले व अस्वस्थ झालेल्या कुटुंबातील लोकांचे झालेले स्थलांतर. महापुराने होत्याचं नव्हतं झालेली कुटुंब दादासाहेब मगदूम हायस्कूलच्या निवारा केंद्रात दाखल झालेले. माध्यमिक शिक्षण विभागामध्ये कार्यतत्पर व संवेदनशील अधिकारी म्हणून सर्वपरिचित असणारे डॉक्टर एकनाथ आंबोकर साहेब यांनी निवारा छावणीला भेट दिली. यावेळी तिथे स्थलांतरित झालेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना मायेची ऊब देणारी शाल आणि लहान मुलांना खाऊ देऊन माणुसकीचं यथार्थ दर्शन घडवलं. त्यांच्या या कृतीचे शिक्षण विभागातून कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्यकृतीचा आदर्श इतरांनी घ्यावा असं हे प्रेरणादायी उदाहरण. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाले पाहिजे या ध्येयानं प्रेरित झालेल्या डॉक्टर आंबोकर साहेब यांनी सूक्ष्म अभ्यास करून व वेळोवेळी मुख्याध्यापकांच्या बैठका घेऊन मार्गदर्शन केले. माध्यमिक शिक्षण विभागाकडे सकारात्मक दृष्टीने काम करणारे उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी व कक्ष अधिकारी कार्यरत आहेत. मुख्याध्यापक, शाळा अधिकारी यांच्यातील समन्वय चांगला राहिल्याने व सर्वजण सकारात्मक दृष्टीने काम करीत असल्याने माध्यमिक शिक्षण विभागाचा दर्जा सुधारत आहे. हे डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या सूक्ष्म अभ्यासाचे आणि नियोजनाचं हे एक फलित आहे. अशा शिक्षण विभागातील अत्यंत अभ्यासू म्हणून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी जपलेलं समाजभान प्रेरणादायी आहे. अशाच प्रकारचं यापूर्वी गेले काही वर्ष समाजभान नावाचा उपक्रम राबवून अनेकांना मदत करणारे माध्यमिक शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी विश्वास सुतार साहेब त्यांचेही सामाजिक कार्य प्रेरणादायी आहे. अशा शिक्षण विभागातील दोन अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यासाठी सर्व मुख्याध्यापकांच्या वतीनं नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.